मी नितीन अशोक गायकवाड, मी Solapur साऊंड असोसिएशनचा अध्यक्ष. आमची जी मागणी आहे, आम्हाला अ, जी काही बंदी घालण्यात आलेली आहे अ, नियमामध्ये साऊंड सिस्टीम बाबतीत, तर ते आम्हाला आमचा व्यवसाय सुरळीत व कोणालाही त्रास न देता आमचा व्यवसाय सुरळीतपणे व्यवस्थित मधुर आवाजात आम्ही व्यवसाय करण्यासाठी तयार आहे व कोणाला त्रास न होईल ह्या या बाब या विषयाने आम्ही हा व्यवसाय करण्यास तयार आहे. तर आम्हाला आम्हाला जगण्यासाठी साऊंड सिस्टीम लावण्यात परवानगी मिळावी, एक बेस एक टॉप.
आता जे काल तुमची भूमिका होती सगळीकडचं लाईट आणि हे काढून घ्यायचं, त्या भूमिकेवर?
नाही, हा विषय तो चुकीचा आहे. आम्ही जिथे काही बुकिंग घेतलेले आहेत ग गणेश उत्सवाच्या अ, ह्याच्यामध्ये, ती बुकिंग आम्ही अ, लावलेलं जे काही मटेरियल आहे तो आम्ही काढत नाही आहे. आणि काही जे अ, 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 आजपासून जे आमचं म्हणजे काल जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये जे आमचं अ, समन्वयक जे ठरलेलं आहे संघटनेचं की आजपासून आम्ही कुठलेही येथील पुढचे ऑर्डर घेणार नाही व कुठल्याही प्रकारची सेवा आम्ही देणार नाही.
आयुक्त साहेबांनी आम्हाला परवा दिवशी मीटिंगमध्ये बोलून सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही दोन दिवसामध्ये काय असेल ते निरोप देऊ. आणि इलेव्हन्थ आवरला त्यांनी आम्हाला असा निरोप दिला की तुम्ही फक्त भोंगे लावायचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर तुम्हाला माहिती द्यायची म्हणजे या साऊंड सिस्टीममध्ये अगोदर सी डी प्लेअर होते, त्याच्यानंतर डिस्क प्लेअर आले. डिस्क प्लेअर वाजवणारा जो ऑपरेटर असतो त्याला जॉकी असे म्हटले जाते, म्हणून त्याला डी जे, त्या व्यक्तीला डी जे म्हणतात. दुसरी गोष्ट, Dolby system, surrounding system, stereo system असे प्रकार आहेत. त्या प्रकाराचा वापर हा फक्त नाट्यगृह आणि सिनेमागृहामध्ये वापर केला जातो. या साऊंड सिस्टीमचा आमचा अपप्रचार झालेला आहे. आम्हाला साहेबांनी सांगितलं होतं की तुम्हाला जे नियम दिलेले आहेत त्या नियमाप्रमाणे तुम्ही साऊंड सिस्टीमचा वापर करावा. नियम जो आहे तो एकोणीसशे शहाऐंशी सालापासूनचा नियम आहे. एकोणीसशे शहाऐंशी साली कानाची मशीन होती, हे डेसिबल मीटर उपलब्ध नव्हतं. ज्या वेळेला ते उपलब्ध कानाच्या मशीनवरनं जे रेकॉर्डिंग केलं गेलं त्यावेळेला ते पंचेचाळीस डेसिबल, पंचावन्न डेसिबल आणि पंच्याहत्तर डेसिबल केलं होतं. आज जे साऊंड सिस्टीमचं डेसिबल मीटर निर्माण झालेलं आहे तो डेसिबल मीटर जर नुसतं ऑन केला बिगर स्पीकर म्हणजे विदाऊट स्पीकर, आता या ठिकाणी सुद्धा जर तुम्ही डेसिबल मीटर जर चालू केला तर ऐंशी डेसिबल आवाज हे होतो, नोंद होतो. तर आम्ही आमचा व्यवसाय चाळीस डेसिबल, पंचावन्न डेसिबल, पंच्याहत्तर डेसिबलमध्ये कसा करायचा? आतापर्यंत सर्वच कमिशनरांना आम्ही त्याचा डेमो दिलेला आहे. या डेमोच्या दृष्टिकोनातून आमचा व्यवसाय होऊ शकत नाही.
तर त्यांनी आम्हाला सवलत द्यावी असं आम्ही प्रत्येक वेळेला विनंती केल्यावर आम्हाला दोन बेस दोन टॉपचा आम्हाला परवानगी देण्यात आलेली होती. आज परिस्थिती अशी आहे की सोलापुरातल्या सर्व लोकांनी आज जो आवाज उठवलेला आहे तो आवाज फक्त काही लोकांना, आमच्या जवळजवळ साडेचारशे ते पाचशे साऊंड सिस्टीमवाले आहेत, त्याच्यावरती आधारित एका साऊंड सिस्टीमवाल्याच्या पाठीमागं आठ ते दहा माणसं त्याच्यावरती अवलंबून आहेत. त्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर एवढ्या सर्व कुटुंबांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. त्यामुळं आम्ही सगळ्यांना विनंती करतो, शहरवासियांना पण आणि कमिशनर साहेबांना पण, की बाबा आम्हाला काही अंशी जो कर्कश आवाज आहे फक्त एक आठ दहा लोकांकडे होतं, त्यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे. आणि तो मिड प्रेशर म्हणून जो साऊंड सिस्टीमचा जो प्रकार आहे तो प्रकार म्हणजे जे आता भोंग्याला परमिशन दिलेली आहे त्या भोंग्याचं मॉडिफिकेशन करून त्याच्यावरती स्पीकर तयार केलेला आहे. अगोदर भोंग्याचं जे स्पीकर होता तो एक किलोमीटर आवाज जातो आणि आता जे निर्माण झालेला आहे त्याचा आवाज जवळजवळ हजार ते पंधराशे मीटरपर्यंत जातो. तर आमची विनंती अशी आहे की आज जो लोकांना त्रास झालेला आहे याची आम्हाला जाणीव आहे. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की ज्या दृष्टीने आम्हाला परमिशन दिलेली आहे तर ती भोंग्याची परमिशन दिलेली आहे. प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम करायचा जर असेल तर आमचा अगोदरचा जो साऊंड सिस्टीम आहे ती साऊंड सिस्टीमला आम्हाला परवानगी मागतो आम्ही. डीजे सिस्टीम आम्ही वापर करणार नाही, डीजे हा प्रकार नाही, डॉल्बी हा प्रकार नाही, हा अपप्रचार होऊन याचं नाव बदललं गेलेलं आहे. ॲक्च्युअल परिस्थिती फक्त स्पीकरची संख्या, स्पीकर बेस जो आहे, बेस म्हणजे फक्त ढोलचा आवाज जास्त मोठ्या प्रमाणात येतो त्याला बेस म्हणतात, आणि वरती जो टॉप लावलेला असतो त्याच्यामध्ये जो गाणं म्हटलेलं आहे आणि म्युझिक आहे त्या टॉपमधून त्याचं विश्लेषण होतं.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.